ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांत सोबत रिक्षा चोरी करणाऱ्या सराईत चोराला कोळसेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत राजेंद्र जाधव असे या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून रिक्षा चोरीच्या चार गुन्ह्यांची उकल केली आहे कल्याण परिमंडळ तीन मध्ये रिक्षा चोरीचे प्रकार घडल्याने अज्ञात चोरट्यांच्या शोधात होते कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडणाऱ्या वाहन चोरी संदर्भातील गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना योग्य ते मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या चार मार्च रोजी रिक्षा चोरीचा गुन्हा कोळसेवाडी पोलिसांनी दाखल केला होता या गुन्ह्या प्रकरणी वाहन चोरीच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडे तपास करीत असताना डोंबिवली येथे राहणारा रेकॉर्डवरील आरोपी राजेंद्र जाधव हा शंभर फुटी रोड कल्याणपूर्व येथे संशयितरित्या फिरताना मिळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेली रिक्षा क्रमांक एम एच झिरो फाय बी जी 9129 ही हस्तगत करण्यात आले आरोपीला विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता त्यांनी यापूर्वी कल्याण शहर रद्दीतून तीन रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले व त्या रिक्षा कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे ठेवल्याचे सांगितले त्याप्रमाणे कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे जाऊन आणखी तीन रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत आरोपी राजेंद्र जाधव याने कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रिक्षा चोरीचे तीन गुन्हे तसेच बाजारपेठ हद्दीतून रिक्षा चोरीच्या एका गुन्ह्याची उकल पोलिसांनी करीत चार रिक्षा ताब्यात घेत सुमारे एक लाख नव्वद किमतीचा ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव पोलीस उपायुक्त अतुल झेंडे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नाहायदे पोलीस निरीक्षक साबाजी नाईक दर्शन पाटील संदीप भालेराव सचिन कदम विशाल वाघ भगवान सांगळे गोरक्षनाथ गुगे विकास भामरे सुरेंद्र इंगळे यांनी केली आहे शेवटीच्या टीमनी चांगली कामगिरी केलेली आहे मागच्या तीन ते चार महिन्यापासून आपल्या कोळसवाडी असतील तर इतर कुठे अजून निघत होत्या त्या अनुषंगाने कोळसवाडीचे सिनियर पी आय आणि त्यांच्या सर्व टीमने डीपी टीम चांगली काम करून त्यामध्ये एक आरोपी अटक केलेली आहे त्याच्याकडून आतापर्यंत चार रिक्षा त्याकडून हस्तगत केलेल्या आहेत त्यापैकी तीन रिक्षा चोरीच्या जे आहेत त्या कोळसवाडी पुढे आदिमनला आहेत आणि एक जी रिक्षा तोडलेली आहे ती बाजारपेठच्या आदिमनली आहे हा हा जो इसम आहे आरोपी त्याचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि याच्यावरती यापूर्वीच्याही रिक्षा चोरीच्या आणि इतर वाहन चोरीच्या दाखल आहेत आणि त्याचा तपास करत असताना डीबी टीमने पूर्ण करून या चारही रिक्षा आणि आरोपीला अटक केलेली आहे सध्या आरोपी आमच्या पोलीस मध्ये आहे पुढील तपास सुरू आहे Uh, साधारण त्याच्या मोडस सा ऑफ ऑपरेंटी आहे की तो अशा mm -hmm. निर्जन स्थळीच्या आणि ज्या पार्किंग मध्ये लागलेल्या रिक्षा आहेत त्याचे लॉक तोडून त्या ठिकाणी चालू करून त्या रिक्षा आईल्या नगल करत असेल तर इतर भागामध्ये तो विकण्याचा मोड ऑफ ऑपरेंटी होती अशा प्रकारे आतापर्यंत तपास निस्पण झालेली आहे अजूनही त्याची पोलीस रिमांड मध्ये तो आहे आणि अजूनही त्यावरून इतरही काही रिक्षा असतील तर इतर काही बांध गुन्हे पण उभे येण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे आमचा तपास सुरू आहे सदरची कामगिरी जी आहे ते कोळशवाडीचे सिनियर जी आहेत न्याय त्यानंतर पी आय नाईक ए पी आय दर्शन पाटील ए पी आय संदीप भालेराव त्यानंतर पोलीस हवालदार सचिन कदम विशाल वाघ भगवान सांगळे गोरक्षनाथ घुगे विकास भांबरे आणि सुरेंद्र इंगळे यांच्या ह्या टीमनी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे यापूर्वीचे गुन्हे त्या ठिकाणचे डोंबोली पोलीस स्टेशन आणि मानपाडा पुल स्टेशन करायच्या दाखल आहेत आठ ते नऊ गुन्हे या सदर राजन जातो या आरोपीवरती आहेत